अजित पवार घ्या सुपारी, अजित पवार घ्या सुपारी म्हणत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकस्वराज्य आंदोलनचे अनोखे आंदोलन. आंदोलनकर्ते लोकस्वराज्य आंदोलनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांची जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर आंदोलनस्थळी माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज रोजी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर लोकस्वराज्य आंदोलनच्या वतीने एक अनोखे आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये अजित पवार घ्या सुपारी, अजित पवार घ्या सुपारी म्हणत लोकस्वराज्य आंदोलनचे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून सुपारी दिली आहे. सदरच्या आंदोलनासंदर्भात लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी आज रोजी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे.
अजित दादा अजित दादा अजित दादा अजित दादा अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण
घ्या सुपारी. घ्या सुपारी. घ्या सुपारी. घ्या सुपारी. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
वर्गीकरण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अजित दादा अजित दादा अजित दादा
घ्या सुपारी. घ्या सुपारी. घ्या सुपारी.
हा सर, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं घ्या सुपारी अजित पवार यांच्या नावानं आपण आंदोलन केलं आहे. काय मागणी होती, कोणत्या मागणीसाठी हे अनोखं आंदोलन आपण केलं आहे?
काल कंधार शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नगर परिषदेच्या प्रचारासाठी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या सदर सभेला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार हे आले होते. लोकस्वराज्य आंदोलनाचे नांदेड जिल्हा प्रसिद्धी प्रमुख माधवराव गायकवाड यांनी सदर सभेमध्ये अजितदादा आरक्षण उपवर्गीकरणावर बोला असा प्रश्न केल्याच्या नंतर माननीय अजित पवार यांनी तू सुपारी घेऊन आलास का अशा प्रकारचा अपमानजनक प्रतिसवाल करून चळवळीचा, महाराष्ट्राच्या आंदोलनाची जी काही गौरवशाली परंपरा आहे त्याचा मोठा अपमान केलेला आहे. अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण हा विषय सामाजिक न्यायाचा आहे, संविधानिक चौकटीतला आहे. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट 2024 रोजी अनुसूचित जाती आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करता येऊ शकते आणि तसा तो राज्याला अधिकार आहे असा ऐतिहासिक निर्णय दिल्याच्या नंतर याच राज्य सरकारनं न्यायमूर्ती आनंद बदर समिती स्थापन करून गेली एक वर्ष या विषयाचं जे काही महत्त्व आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करते. सरकारला अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करायचं नाही आणि मग थातूर मातूर गोष्टी करून या समाजाची मतं लाटायची. हा उशीर किती होणार आहे? अनंत बदर समितीचा अहवाल लागू होणार आहे की नाही आणि अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण करणार आहात की नाहीत, असा प्रश्न माधवराव गायकवाड यांना विचारायचा होता. परंतु महाराष्ट्राच्या मुख्य जबाबदार पदावर असलेल्या व्यक्तीने अशा प्रकारचं वक्तव्य करावं ही गोष्ट अतिशय निंदनीय आणि निषेधार्ह आहे. आणि म्हणून अजित पवारांना सुपारीचा फार मोठा अनुभव आहे, वारसा आहे. प्रत्येक गोष्ट ते सुपारीच्या दृष्टिकोनातूनच पाहत असतात आणि म्हणून जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे त्यांना ते साभार परत करण्यासाठी नव्हे, त्यांनी जोपर्यंत माफी मागत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अजित पवार जिथे जातील तिथे आमची कार्यकर्ते, आमचे माणसं, आमचा समाज अजितदादा घ्या सुपारी अशा प्रकारच्या घोषणा देऊन आंदोलन करून अजित पवारांना वठणीवर आणायचं काम करणार आहेत. त्याच्यासाठीच हे अनोखं आंदोलन आज आम्ही नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेलं आहे.
आपलं नाव व
प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन.